ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. विहीघर येथे कारवाईसाठी आलेल्या नैनाच्या पथकाला शेतकऱ्यांच्या विरोधामुळे परत जावे लागले. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने भूमिका मांडत काही दिवसांपूर्वी पालकमंत्र्यांनी सांगितलेल्या UDCPR योजना आणि कोणत्याही शेतकऱ्यांच्या जागेवर कारवाई करणार नसल्याची नैना पथकाला आठवण करून दिली. 15 मार्च रोजी विहीघर स्टॉपजवळील जागेत नैनाकडून तोडक कारवाई करण्यात येणार होती. यावेळी सकाळपासूनच या ठिकाणी मोठ्या संख्येने शेतकरी विरोध करण्यासाठी उपस्थित होते. सकाळी 10 वाजता 2 JCB कारवाईसाठी आले. यावेळी त्यांना शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागले. या JCB चालकांना JCB घेऊन शेतकऱ्यांनी परत पाठवले. त्यानंतर दुपारी मोठ्या पोलीस बंदोबस्तात नैनाचे अधिकारी कारवाईसाठी आले. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास फडके, भाजपचे सुनील पाटील, वामन शेळके, राजेश केणी, नामदेव शेठ फडके, राज पाटील, शेखर शेळके, DK Bhopi यांच्यासह शेतकरी, महिला, तरुणांनी या कारवाईला प्रखर विरोध केला. शेतकऱ्यांच्या जागेत नैनाला कारवाई करण्याचा कोणताच अधिकार नाही. स्वतःच्या जागेत शेतकरी जागा भाड्याने देऊन उपजीविका भागवत आहे. पनवेल परिसरात अनेक ठिकाणी झोपडपट्टी आहेत, त्या उठवण्याची हिंमत पालिका किंवा नैनाकडून होत नाही. मात्र शेतकऱ्याची जागा बिल्डरच्या घशात घालण्याचा प्रयत्न या सरकारकडून आणि नैना प्रशासनाकडून केला जात असल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केला. नैना प्रशासन येथील भूमिपुत्र शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करत आहे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीची कारवाई करण्याचा प्रयत्न नैना करेल त्या ठिकाणी मोठ्या संख्येने शेतकरी, महिला जमवून त्यांना विरोध करेल, असे यावेळी सांगण्यात आले. विहीघर येथे कारवाईसाठी आलेल्या नैना प्रशासनाला शेतकऱ्यांच्या रोषामुळे आज परत जावे लागले. हा शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय आहे, असे यावेळी सांगण्यात आले.
हे आबाधित ठेवण्यासाठी माझ्या शेतकऱ्यांनी ही एकजूट ठेवलेली आहे. अशीच एकजूट आपण ठेवून ज्या शेतकऱ्यावर असा अन्याय होत असेल त्याला न्याय देण्यासाठी मात्र एक मताने, एक दिलाने आपण उपस्थित राहून या शेतकऱ्यांना, सिडकोच्या अधिकाऱ्यांना मात्र धडा शिकवल्याशिवाय राहू नका, एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांच्या एकजुटीचा.
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
देणार नाही, देणार नाही.
आमची जमीन देणार नाही.